शीतल, अगं इकडं पाणी मार नाही, पाय ना कोरडं कोरडच आहे अजून.
चालू आहे ना आता, तिकडे नाही निघत.
घरातलं पाणी भरलंय का तू?
मग.
अरे काय झालं?
गंगा गंगा ड्रोन वरती घातलं.
वरती कुठं घातलं?
पत्रावर.
अरे बाबा, किती वेळा सांगितलं तिकडं नको खेळत जाऊ.
मग जागाच नाही ना मग खेळायला.
इकडं वावराकडे जायचं, मोकळं वावरात.
मग वावरा काय गेला तो उसा द्यायला.
काय ग?
मी नाही घातलं वरती.
मग कोणी वर घातलंय?
ते असं असं उडवत होतं, मग ते पडलं.
आणि रिमोट कुठे आता?
त्याने रागा रागा तो पण फेकून दिला.
रिमोट का वर फेकलं तू?
नाही मामा, मी नाही फेकलं रिमोट.
तुम्हाला आहे ना वस्तूची ना किंमतच नाही, खरं सांगत तुम्हाला. या बाय, कोणत्या पात्रावर गेलं मला दाखव आता. ऐ माऊली, मस्ती नाही, मस्ती नाही, मस्ती नाही, मस्ती नाही, मस्ती नाही.
घातलं ना? तू घातलं.
कुठे गेलं ते सांग, मी काढून देतो.
तू घातलं. त्या पात्रावर.
कुठे गेलं ते सांग.
तिकडं.
कोणत्या ठिकाणी?
तिकडं.
त्या पात्र्यावर का या?
त्या त्या त्या
ती कोणच्या शिडी का? शिडी पाय, शिडी आण जाय माऊली.
होय, शिडी घेऊन ये जा बरं.
शिडी घेऊन ये. हा, अगं ही कच्ची शिडी, ही नको, दुसरी आण.
ती कच्ची आहे. तिच्यावर पाय दिला तर ती पटकन पडेल.
दुसरी आण शिडी. होय का? शिडी आण पटकन.
पप्पा, इथं ती माय बॅट, मी बॅट बॉल खेळत होता.
हा, ती बॅट इथंच टाकले का माऊली तू? बॉल कुठे? हा, ये बाय, ही बॅट इथं दिली टाकून, असं जाईल ना कोणी घेऊन बाबा. हा, बॉल कुठे? बॉल. हे माऊली इकडे. अरे भूत आहे. अरे बाबू, अरे भूत आहे. इकडे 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 पटकन. भूत भूत भूत. हे अरे शीतल, भूत भूत भूत. अरे तिकडे भूत. ही बॅट धर, ही बॅट धर.
त्याला बॅटीने मारा.
अरे अरे भूत पाय ना किती खतरनाक आहे. हा, ओय, अरे ते लंगडत लंगडत येऊ राहिलं भूत. लंगडी हाडळच आहे ती.
हा, काची लंगडी उड्या मार.
तू कशी उड्या मारू राहिली ती. ह, अरे बाबू, ती इकडे येऊ राहिली.
ती बाई गं.
ए, ती आता ती मधीच सरळ चालत येईन, मधीच अशी वाकडे तिकडे चालत ती. हो.
अहो, मी शिडी काढत होतो, तुमचा आवाज ऐकला म्हणून मी बाहेर आली.
अरे यांनी पाहिली ती, माऊलीनी पाहिलं ते भूत.
इथं चालत कसं वाकडं वाकडं.
हा ना. अरे अरे बाबू, आता ती इकडे येऊ राहिले.
ओ बाबा.
आपण कुठे पळायचं इकडं?
आता कुठं जाता बाहेर?
हा, इकडे वळ.
मला तर पळता येणार नाही आता.
हे, तू एक काम कर, इकडे वावरातून चाल, तिकडे पाठीमागच्या घराकडे चाल पटकन.
चला चला मामा.
हे ते चाललं भूत तिकडं. हे तिकडे चाललं, इकडून चला. त्याचं काय खरं नाही. पळ माऊली, पळ पळ माऊली, मागच्या दाराला चाल.
काय घे आता. मामा, मला पप्पा, सापाचं बिल.
चाल. हा, काय? हे बीळ आहे इकडे वय, ती बीळ आहे इकडे वय, त्याच्या साप बीप निघ. गायब झाली.
काय झाले?
अरे बापरे, हळू हळू हळू. गायब झाली. कस काय गायब झाली? कुठे? होय, अरे बाबू, अरे ती पाय ना कशी उड्या मारायली. ए, उड्या मारायली ती.
गेली होती परत आली.
अरे ती उड्याच मारायली तिथं. आता घरी, अरे घरात कस काय जायचं आपण?
अशी काय करते ही?
हा, काय माहिती.
अहो, ती घरात चालली का काय?
अरे, ती गाडीच्या तिकडे गेली. ऐ, माऊली, ती ट्रॅक्टर बसली वाटतं.
बसली माऊली तुझ्या.
इकडे इकडे, आपण इकडून पाहू काय करते ती. इकडे या पटकन.
मामाने पुढे जाऊ नका बरं का.
इकडे इकडे, या बाजूने, या बाजूने, या बाजूने. इकडून पाहू आपण काय करते. हे यार, ती कसं चारा करू राहिली पाहिजे का? ते बाय, हे कसं ती अंगात आल्यागत करू राहिली ती. हे बाय, कसं करू राहिली हे बाय.
लय डेंजर.
हा ना. होय, कशी पाहू राहिली. हे हसली.
पाहिलं वाटतं आपल्याला.
हो, ती हसती.
ओ बाबू, उतरली.
ए, ओ बाबू, होय, उतारली ती. बापरे. शीतल, एक साईडला लप, तुला पळता येत नाही एक तर. एक साईडला लप तू पटकन. तू उतारली ट्रॅक्टर वरून पुढे. ए, अरे बाबा बाबा, ए, अरे हे पळ पळ, इकडे ये. इकडे शीतल, इकडे ये तू, या बाजूला ये. हा, लपून राह तू. इकडे चिवर राहिली का नो?
तिने आपल्याला पाहिलं बरं का.
100%.
आपलं काय करू?
हा, माऊली का पाय बर का? ए, माऊली का पाय, माऊली का पाय. तिकडे चालली.
इकडे गेली.
ए, अरे, ती इकडे उभी आहे या बाय.
उभी आहे?
हा.
अरे भाऊ.
हो बाय. होय, अरे होय, होय, बापू, काय दगड घेते का काय घेते? ए बाबा, ए, दगड घेतला. ए, अरे पळ, ए पळ पळ लवकर. ए पळ माऊली, इकडे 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 इकडे, पळा लवकर, पळ लवकर.